कथेचं नाव आहे लव लग्न लोचा. सूरजचं श्रेयावर प्रेम आहे. श्रेयालाही सूरज आवडतो. पण ही गोष्ट त्यांच्याच कॉलेजमधला त्यांचा मित्र विकीला आवडत नाही. आता विकीचा काय संबंध, तर विकीलाही श्रेया आवडते. तिघेही एकाच कॉलनीत राहतात. सूरजचा कपड्यांचा छोटा व्यवसाय आहे. विकीचीही बिअर शॉपी आहे छोटी. आणि श्रेया आपल्या आईला पार्लरमध्ये मदत करते. श्रेयाच्या वडिलांची जिम आहे. एरियातले पाच पंचवीस पहिलवान कायम संपर्कात असल्याने श्रेयाच्या वडिलांची सगळ्यांना आदरयुक्त भीती आहे. पण प्रेमात पडलेली माणसं लग्न होईपर्यंत घाबरत नाहीत. लग्न झाल्यावर खूपदा बायकोलाच घाबरू लागतात. तर सूरजला श्रेया आवडते, श्रेयालाही सूरज आवडतो. दोघांनीही ही गोष्ट फक्त एकमेकांना सांगितली आहे. बाकी कुणाला कळू देण्याचा प्रश्नच नाही. एका कॉलनीत राहत असल्यामुळे ते धाडसही नाही. पण मॅसेजवर बोलणं चालू आहे. मॅसेज करायचा, वाचायचा आणि त्याच वेगात डिलीट करायचा. खरं तर श्रेयाचा मॅसेज कधीच डिलीट करावा वाटत नाही सूरजला. पण श्रेयाने त्याला तशी शपथ घातली होती. बरं, मित्रही कायम मोबाईल बघायचे म्हणून नाईलाजाने का होईना ते मॅसेज डिलीट करायचे. दोघांनीही कुणाला सांगितलं नसलं तरी जवळच्या मित्रांना संशय येत होता. प्रेमात पडलेली माणसं व्हायरल आजारासारखी असतात. लक्षणं ठरवूनही लपवता येत नाहीत. विकीलाही संशय होता. पण श्रेया एक ना एक दिवस आपल्यालाच होकार देईल याची त्याला खात्री होती. श्रेयाच्या वडिलांकडे महानगरपालिकेची मंडळी कायम यायची. अशावेळी ते विकीला बियर पाठवायला सांगायचे आणि विकी माणूस न पाठवता स्वतः जायचा. विकीची खंत एवढीच होती की एवढी बियर शॉपी आहे, पण त्यातली एकही गोष्ट आपण श्रेयाला गिफ्ट देऊ शकत नाही. आपला सासरा पितो एवढीच काय ती त्याच्यासाठी समाधानाची बाब होती. विकी काही ना काही निमित्ताने श्रेयाच्या वडिलांसमोर विषय काढायचा की सूरज कसा चुकीचा आहे, तो कसा वाईट आहे. श्रेयाचे वडील ते ऐकून खुश व्हायचे. त्यांचा सूरजवर वेगळाच राग होता. त्यांनी जिमच्या नवीन जागेतल्या उद्घाटनासाठी सूरजला पन्नास फेटे सांगितले होते. फेटे आले, पण कार्यक्रम सुरू झाला आणि लक्षात आलं की ते बांधायला कुणीच नाही. फेटे तसेच पडून राहिले. श्रेयाचे वडील सूरजवर चिडले. ते आजही त्यांचा राग कायम आहे. बाकी विकी श्रेयासाठी खूप काही करायचा प्रयत्न करतो. म्हणजे पार्लरचं सामान मुंबईतून आणून देण्यापासून काहीही. श्रेयाला तो जवळचा मित्र वाटतो. कधीही मदतीला धावून येणारा. पण एक दिवस झालं भलतंच. रात्रीचे आठ साडेआठ वाजले होते. श्रेया आणि सूरज फोनवर बोलत होते. म्हणजेच नेहमीप्रमाणे मॅसेज करत होते. प्रेमाच्या आणाभाका रंगल्या होत्या. आता तुझ्या वाचून करमत नाही वगैरे नेहमीची कॅसेट चालू होती.
किती दिवस एकमेकांपासून दूर राहायचं हा नेहमीचा संवाद चालू होता. पण विषय जास्तच तापला. सूरज म्हणाला, आजच पळून जाऊया. पुण्यात माझा एक मित्र आहे, तो तयारीत आहे. लग्न पण लावून देईल. राहायची आणि नोकरीची सोय आहे. तुला पण पार्लर सुरू करता येईल. या गोष्टी बोलायला सोप्या होत्या, पण श्रेयापुढे वडिलांचा चेहरा आला. तिने विषय बदलला. पण आता सूरज मागे हटायला तयार नव्हता. माझ्यावर तुझं खरं प्रेम नाही वगैरे टिपिकल डायलॉग बोलून झाले. बोलता बोलता प्रकरण वादाला भिडले. श्रेया म्हणाली, नाही आहे माझं तुझ्यावर प्रेम, काय करतो? आणि मग एक भयंकर शांतता. पाठवले जाणारे मेसेजेस बंद झाले. पण श्रेया अजूनही चिडलेलीच होती. सारखी मोबाईलकडं बघत होती. तिला वाटलं सूरजचा मेसेज येईल, पण सूरजही नेमका हाच विचार करत बसला होता मोबाईलकडं बघत. श्रेयाचा मेसेज येईल याची वाट बघत होता. अशा वेळी इगोची परीक्षा असते, पण काहीतरी वेगळंच घडणार होतं. श्रेयाने रागात विकीला फोन लावला. विकीला श्रेयाचा फोन बघून वेड लागायचं बाकी होतं. अचानक रस्त्यात पडलेली पाचशेची नोट उचलावी तसा त्याने फोन उचलला. श्रेयाने त्याला अर्जंट भेटायला बोलावलं होतं. कॉलनीपासून दूर असलेल्या कॅफेत ती दोघं भेटली. विकी आणि श्रेया बोलत होते. विकीच्या कानावर विश्वास बसत नव्हता. कॉफी तशीच होती, थंड झाली होती एवढंच. श्रेया विकीला म्हणाली, पळून जायचंय आजच्या आज. ती तशी चिठ्ठी लिहून आली होती घरात. विकीला गाडीची सोय का करायला सांगितली हे लक्षात येताच विकी गोंधळून गेला होता. श्रेया म्हणाली, घाबरलास? विकी बरेच आव आणत नाही म्हणाला. पण काय अडचणी येऊ शकतात ते सांगू लागला. श्रेया म्हणाली, ते सूरज बघून घेईल. विकी आता भानावर आला होता. आता त्याचा गोंधळ दूर झाला होता. श्रेया सूरजसोबत पळून जाणार होती आणि विकीला त्या दोघांना पळून जायला मदत करायची होती. अचानक तिचा अपमान करणंही शक्य नव्हतं. खरं तर मनातून खूप राग आला होता, पण व्यक्त करता येत नव्हता. अर्थात काहीही झालं तरी तो दोघांना पळून जायला मदत करणार नव्हता. विकी श्रेयाला समजवू लागला, पण ती ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. आणि ऐकून करणार काय? घरात चिठ्ठी लिहून आली होती, मी घर सोडून जाते, काळजी करू नका. तुमच्या परवानगीशिवाय लग्न करते. लवकरच फोन करून सगळे डिटेल्स कळवेल. घरच्यांनी चिठ्ठी वाचली होती. शोधाशोध सुरू झाली होती. श्रेयाने फोन बंद करून ठेवला होता. घरच्यांना चिंता होती की फोन करावा कुणाला आणि सांगावं काय? विकी अजूनही तिला समजावत होता, तुझे वडील सूरजला मारून टाकतील वगैरे वगैरे. कदाचित म्हणूनच तो आला नाही. आणि खरंच सूरजही फोन उचलत नव्हता. अर्थात त्याचं आणि श्रेयाचं थोड्या वेळापूर्वी बोलणं झालं होतं. रुसवा मिटला होता. पळून जायचं ठरलं होतं.
हायवेला हॉटेलपाशी भेटायचं ठरलं होतं. फक्त सूरज बसने जाऊया म्हणत होता. श्रेयाने विकीची मदत घ्यायचं ठरवलं. विकीची कार होतीच आणि तो तिला जवळचा मित्र वाटत होता. विकी आणि श्रेया कारमध्ये बसले. विकी श्रेयाच्या घरी कळवायची संधी शोधत होता. आपण तिच्या घरी सांगितलंय हे श्रेयाला कळू नये यासाठी काय करावं हा विचार करत होता आणि श्रेयाचा पळून जायचा प्रयत्न फसला की आपलं श्रेयाशी लग्न सोपं हे गुलाबी स्वप्न त्याच वेळी बघत होता. प्रेमात पडलेली माणसं कुठल्या प्रसंगात काय विचार करतील याचा नेम नसतो. विकी हे स्वप्न रंगवत असतानाच एका गाडीने त्याच्या गाडीला ओव्हरटेक केला. समोरासमोर येऊन थांबली. विकीने भानावर येऊन ब्रेक दाबला. त्यातून चार पाच माणसं बाहेर पडली आणि विकीला मारायला सुरुवात केली. एवढं मारलं की विकी जागीच बेशुद्ध पडला. दोन लोक त्याला त्याच्याच गाडीतून दवाखान्यात घेऊन गेले. बाकी लोक श्रेयाला घेऊन घरी गेले. श्रेया घरच्यांना काही सांगू बघत होती, पण वडील तिला काहीच बोलले नाहीत. सगळ्यांनी तिच्याशी अबोला धरला. दुसऱ्या दिवशी सकाळी सूरज घरी आला. श्रेयाचे वडील त्याला म्हणाले, काल तू घरी आला होतास श्रेयाशी लग्न करायची परवानगी मागायला. मी तुला शिव्या दिल्या, हाकलून दिलं. माझी पोरगी मोठ्या ऑफिसरला द्यायची म्हणालो आणि ही भवानी कालच त्या विकीबरोबर पळून चालली होती. मी जे काय आहे ते खरं सांगणारा माणूस आहे. माझ्यासाठी तर ही कालच मेली. पण हे सगळं ऐकूनही तुला लग्न करायचं असेल तर उद्याच्या उद्या लावून देतो लग्न. बोल. सूरज हो म्हणाला. लग्न करून श्रेया आणि सूरज विकीला भेटायला गेले. तीन दिवसांनी तो नुकताच शुद्धीवर आला होता. पण त्यानं दोघांना जोडीनं आलेलं पाहिलं आणि त्याला पुन्हा I C यूमध्ये हलवावं लागलं. विकी दिवसभर फक्त एवढंच बोलत राहिला, हा काय लोचा झाला, हा काय लोचा झाला. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.